पार्टिसिपेट झालेले आहे, सगळ्यांनी मॅरेथॉन कंप्लीट केलेली आहे. कोण कोण इथे विनर आहे? तुम्हाला वाटतं की तुम्ही स्वतः विनर आहात असं?
ज्यांना ज्यांना वाटतं हात वर करा बरं का. अच्छा, सगळ्यांनाच वाटतंय का आपण विनर आहे?
एवढे तर प्राइजेस नाही आमच्याकडे जेवढे इथे हातवरती.
नाही, प्रामाणिकपणे सांगा की कोण कोण वेळेच्या आत किंवा सगळ्यात आधी जाऊन पोहोचलंय. ओके,
तुम्हाला असं वाटतंय की तुम्ही स्वतः विनर असाल तर हात वरती करायचं आहे. पण मला काय वाटतं शिवानी, म्हणजे जवळजवळ चौदा हजार पार्टिसिपंट इथे त्यांनी पार्टिसिपेट केलेलं आहे, मॅरेथॉन कंप्लीट केलेली आहे.
हां,
ज्यांनी ज्यांनी मॅरेथॉन खरंच प्रामाणिकपणे कंप्लीट केलेली आहे ते सगळे सगळे आज इथे विनर आहेत. सो जरा जोरात टाळ्या झाला पाहिजे स्वतःसाठी, कारण की एवढा एवढी मोठी अचिव्हमेंट अचीव्ह करणं साधी सरळ गोष्ट नाहीये.
बिलकुल बिलकुल गोष्ट अजिबात नाहीये. सर्वसामान्य लोक म्हणजे जे आमच्यासारखे लोक आहेत त्यांना अर्धा किलोमीटरही धावणं कठीण असतं. तुम्ही तीन किलोमीटर, पाच किलोमीटर एवढे रन पळलेले आहात आणि इतकंच नाही तर काही लोकांनी दहा किलोमीटर आणि एकवीस किलोमीटर सुद्धा पल्ला गाठलेला आहे. सो एकदा जोरदार टाळ्या करा आणि तेही हात वर करून, हात वर करा, स्वतःसाठी एकदा टाळ्या झाल्या पाहिजे.
येस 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 स्वतःसाठी you deserve that. खरोखर अं, खरंच एनर्जी जी तुम्ही दाखवलेली ती खरंच उत्कृष्ट होती. आणि जसं शिवानी बोलली की अर्धा किलोमीटर ती पळू शकत नाही, पण आम्ही पळू शकतोय. ठीक आहे, स्वतःबद्दल जे काही तुम्ही कमेंट केली होती आम्हाला कन्सिडर करता येतं.
पण प्रामाणिकपणा is important ना, सो प्रामाणिकपणाने मी सांगितलेलं आहे. बाय the way, जे आता आपले बक्षिसं आहे त्यांची अमाऊंट पुन्हा एकदा तुम्हाला सांगायची आहे. तीन किलोमीटर मॅरेथॉन ज्यांनी कंप्लीट केलेला आहे त्या तृतीय नंबरच्या पारितोषिकाला मिळणार आहे पाच हजार रुपये रोख रक्कम, द्वितीय पारितोषिकाला मिळणार आहे सात हजार रुपये रोख रक्कम आणि प्रथम क्रमांकाला मिळणार आहे अकरा हजार रुपये रोख रक्कम. पाच किलोमीटर मॅरेथॉन ज्यांनी कंप्लीट केलेली आहे तृतीय क्रमांकाला मिळणार आहे आठ हजार रुपये रोख रक्कम, द्वितीयला मिळणार आहे अकरा हजार आणि प्रथम क्रमांकाला मिळणार आहे पंधरा हजार. मॅरेथॉन दहा किलोमीटर ज्यांनी कंप्लीट केलेली आहे तृतीयला मिळणार आहे अकरा हजार, द्वितीयला मिळणार आहे पंधरा हजार आणि प्रथम क्रमांकाला मिळणार आहेत एकवीस हजार रुपये रोख. यासोबतच मॅरेथॉन एकवीस किलोमीटर ज्यांनी कंप्लीट केलेली आहे तर त्यामध्ये तृतीय क्रमांकाला मिळणार आहे एकवीस हजार रुपये, द्वितीय क्रमांकाला मिळणार आहे एकतीस हजार रुपये आणि प्रथम पारितोषिक असणार आहे सगळ्यात मोठी अमाऊंट एकावन्न हजार रुपये. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. महामॅरेथॉनमध्ये तुम्ही सर्वजण पार्टिसिपेट झालेला होतात. विनर आज काही निवडक असतील पण विजेते मात्र तुम्ही सगळेच आहात. सो कॉंग्रॅच्युलेशन्स तुम्हा सर्वांना, तुम्ही ही मॅरेथॉन कंप्लीट केलेली आहे.
आणि शिवानीने एक अपॉर्च्युनिटी मिस केलेली हे सगळे प्राइजेस जिंकण्याची, जिने पार्टिसिपेट नाही केलं, पळाले नाही, नाहीतर तू सुद्धा व्हॅलिड राहिली असती एक्कावन्न हजार जिंकण्यासाठी.
जरा जास्त अपेक्षा वाढवतोय तू माझ्या.
बरं मला सांगा यार, गडचिरोलीकर म्हणजे मागच्या तीन दिवसापासून आपण भेटतोय, वेगवेगळ्या महोत्सवामध्ये आपण सुद्धा भेटलो, एन्जॉय केलेलं आहे. हे पर्व तिसरं आहे मॅरेथॉनचं सुद्धा आणि गडचिरोली महोत्सवाचं सुद्धा. हा जो काही सपोर्ट, ही जी काही एनर्जी ती येते तरी कुठून तुमच्यामध्ये? तुमच्या गडचिरोलीमध्ये अशी स्पेशल काय गोष्ट आहे जी आम्ही ट्राय करायला पाहिजे, काय सांगाल? काय
काय
नाही नाही त्या जरा चांगल्या गोष्टी सांगा.
चांगल्या गोष्टी सांगा. आपल्या शहराचं कौतुक नेहमी बाहेरच्या शहरातून आलेल्या लोकांना सांगायचं असतं. सो जर तुमच्या शहरात अशी कुठली खाण्याची गोष्ट, खाण्याची गोष्ट ती नका सांगू, जी तुम्ही आता सांगितली ती नका सांगू, पण असं काही नवीन पदार्थ जो आम्ही इथं ट्राय करायला पाहिजे किंवा एखादी अशी ठिकाण जिथे आम्ही फिरायला पाहिजे ते सांगू शकताय तुम्ही.
येस, काय
जोरात बोला, ऐकायला येत नाहीये.
काय सॉरी? निसर्ग, ऑफकोर्स निसर्ग तर आहेच.
निसर्ग.
जेवढी
पहिल्याच दिवशी आल्यावरती निसर्गाचं कौतुक इथलं गेलेलं आहे आणि जी ग्रीनरी तुम्ही मेंटेन केलेली आहे, सिरियसली तुम्ही लोक कमाल आहात. आत्ता महाराष्ट्राच्या पाठीवरती एवढी ग्रीनरी मेंटेन करणं कमाल आणि अफलातून आहे आणि त्यासाठी एकदा तुम्ही टाळ्या वाजवल्या पाहिजे. अशाच रीतीने निसर्ग तुम्ही मेंटेन ठेवा.
आणि खरंच म्हणजे त्यासाठी दाद द्यायलाच पाहिजे. जेवढी ग्रीनरी मेंटेन ठेवलेली आहे ती बाकी जिल्ह्यांमध्ये बघायला खूप जास्त कमी कमी मिळते. जेवढी गडचिरोलीमध्ये आहे तेवढी अजिबात कुठे मिळत नाही. So that's really great. महाराष्ट्राचं काश्मीर आहे गडचिरोली अशी कॉम्प्लिमेंट आलेली आहे. नक्कीच मी हे ॲग्री करेल.
क्या बात आहे, क्या बात आहे.
मागच्या दोन दिवसात जेवढेही मी अनुभवतोय ते खरंच सुंदर आहे आणि काश्मीरसारखं म्हणजे जी थंडीसुद्धा जी जाणवते ती खरंच ती सुंदर आहे गुलाबी थंडीमध्ये. आणि त्या गुलाबी थंडीत तुम्ही सकाळी पहाटे चार पाच वाजता उठून मॅरेथॉनसाठी पळायला आलेले, त्यात तुमची एनर्जी, तुमचा उत्साह तो सुद्धा अफलातून आहे.
महामॅरेथॉन दोन हजार पंचवीस मध्ये तुम्ही सर्वजण आलेला आहात. जेही लोक एंट्री करतायत त्यांना रिक्वेस्ट आहे की आपण स्टेजच्या समोर येऊन उपस्थित राहायचंय. स्टेजच्या समोर यायचंय. जेही लोक फिरतायत तर सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की स्टेजच्या समोर येऊन गॅदर व्हा.
बाय the way, अजून कोणतं गोंडी गाणं आम्ही ऐकायला पाहिजे? ओ सांगो कालच्या दिवशी आम्ही ऐकलेलं आहे आणि भारी होतं ते गाणं, तर वाईब होती त्यामध्ये. अजून कोणतं गाणं आहे गोंडी गाणं असं कोणतं आहे जे आम्ही ऐकायला पाहिजे? एला रे रेला रे. ओके ओके ओके, नक्की नक्की. तुमच्या गाण्यांमध्ये वाईब आहे आणि तुमच्यामध्ये सुद्धा वाईब आहे. सो आम्ही ऑफकोर्स ते गाणं ऐकूयात.
अच्छा, एवढं पळून आल्यानंतर असं मला वाटतंय की जरा डान्स सुद्धा इथे झाला पाहिजे. डान्स करायचा का नाही? डीजे वाले बाबूने गाणं लावायला पाहिजे का नाही? नाही, आवाज खूप कमी येतोय, लावायचं नाही का?
फक्त पुढच्याच लोकांचा आवाज येतोय, मागच्या लोकांचा आवाजच येत नाहीये. सो एकदा मागून थोडासा आवाज होऊन जाऊ देत. ओके, सो म्युझिक रेडी आहे का आपलं? आणि यासोबतच जसं की हे सगळ्यांना माहिती आहे, पर्व तिसरं आहे, तर या प्रती म्हणजे ही जी मॅरेथॉन, भव्य दिव्य मॅरेथॉन आपल्या गडचिरोली पोलिसांनी आयोजित केलेली आहे, तर या मॅरेथॉन प्रती तुमचा जो काही अभिप्राय असेल, जो काही फीडबॅक तुम्हाला द्यायचा असेल, ज्यामुळे तुम्ही एकत्रित होऊ शकतात, संघटित होऊ शकतात आणि तुमच्या युनिटीचं प्रदर्शन करू शकतात, आपली संस्कृती जपू शकतात, तर एवढं भव्य दिव्य नियोजन जे केलेलं आहे त्या नियोजनाप्रती जोही काही तुमचा अभिप्राय असेल, फीडबॅक असेल, या ठिकाणी एक व्हाईट बोर्ड लावण्यात आलेला आहे. तर ज्यांना काही लिहायचं असेल, प्रतिक्रिया द्यायच्या असतील, तर सगळ्यात चांगल्या गोष्टी तुम्ही त्यामध्ये नमूद करू शकताय, जेणेकरून आणखीन जास्त उत्साह आपल्या सगळ्यांचा वाढेल आणि हा तुमचा फीडबॅक अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे आपल्या पोलीस दलासाठी सुद्धा आणि ज्याही लोकांनी हा भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्यांच्यासाठी सुद्धा, कारण एवढ्या लोकांना एकत्रित आणणं, त्यांच्यासाठी काम करणं खरंच साधं सोपं नसतं. एवढं सुंदररित्या निर्विघ्नपणे आपलं हे जे भव्य दिव्य आयोजन आहे त्यामागे प्रचंड मोठी टीम काम करतीये जी आपल्याला माहिती नाहीये. सो तुमचा एक फीडबॅक त्यांना पुढच्या वर्षी काम करायला अजून जास्त प्रेरणा देणार आहे आणि त्यामुळे सगळ्यांनी फीडबॅक नक्की द्यायचा आहे.
नक्कीच. आणि अ, ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण इथे आलेला आहे. Are you guys ready for the music?
I request Zumba team, Zumba टीमने स्टेजवरती जॉईन व्हायचंय. झुंबा टीमने स्टेजवरती जॉईन व्हायचंय. आणि गडचिरोलीकर रेडी आहात तुम्ही? डान्स करायचं का नाही? चलो मग, on the count of three, D J वाले बाबू is all set in Gadchiroli Mahotsav Mahamarathon.
Check this hot looking babes. I'm still waiting till the end of time.
पाठीमागचे सगळेजण थोडे पुढे याल.
I don't know how to fly.
या जागे ही जागा थोडी फील कराल.
Check.